महाशिवरात्रीनिमित्त श्री गुरुदेव श्रीनिवास काटकर यांचे सत्संग व ध्यान शिबिर आयोजित करण्यात आले आहे.
26 फेब्रुवारी 2025 रोजी महाशिवरात्री महापर्वानिमित्त अखंड महायोगी परमपूज्य श्री गुरुदेव श्रीनिवासजी काटकर यांच्या दिव्य सानिध्यात श्री विद्या अखंड महायोग परंपरेतील दीक्षित साधक साधिका व तसेच सश्रद्ध हिंदू जिज्ञासू भाविक भक्त यांच्यासाठी पूज्य श्री गुरुदेव श्रीनिवासजींचा दर्शन सोहळा, सत्संग व ध्यान शिबिर श्री विद्या अखंड महायोग सत्संग सभेच्या वतीने आयोजित करण्यात येत आहे. तसेच महाशिवरात्रीच्या महापर्वावर पूज्य श्री गुरुदेव श्रीनिवासजींकडून उपस्थितांना शिवशक्ती ध्यान दीक्षा प्राप्त होणार आहे, अशी माहिती श्री विद्या अखंड महायोगी सत्संग सभेच्या वतीने देण्यात आली. सदरहू महाशिवरात्रीचा कार्यक्रम सोलापुरातील अक्कलकोट रोडवरील MIDC police station समोरील पद्मावती कन्व्हेन्शन हॉल येथे सायंकाळी 6 ते 9 या वेळेत आयोजित केला आहे. सनातन हिंदूंची अशी श्रद्धा आहे की महाशिवरात्री महापर्व हे भाविक भक्त आणि आध्यात्मिक जीवन जगू इच्छिणाऱ्या व्यक्तींसाठी खूप महत्त्वाचे असते. अशा महापर्वावर आदिगुरु भगवान शंकर आपले कृपा सामर्थ्य पृथ्वीवर वास करणाऱ्या कल्याण इच्छुक व्यक्तींना, साधकांना प्रदान करत असतात. ही भगवान शंकराची कृपा प्राप्त व्हावी या हेतूने श्री विद्या अखंड महायोग परंपरेचे विद्यमान आचार्य व महायोगी पूज्य श्री श्री गुरुदेव श्रीनिवासजींचे दर्शन, सत्संग व शिवशक्ती ध्यान दीक्षा हा आध्यात्मिक कार्यक्रम आयोजित केला जात आहे. सत्संग व ध्यान शिबिराचा हा कार्यक्रम सश्रद्ध भाविक भक्त व तसेच आध्यात्मिक जिज्ञासू असणाऱ्या सर्व महिला व पुरुष मंडळींसाठी खुला आहे, अशी माहिती श्री विद्या अखंड महायोग सत्संग सभेच्या पदाधिकाऱ्यांनी मीडिया प्रतिनिधींशी बोलताना दिली.